महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आज शिक्षण विभागाच्या सगळ्या लेखाशीर्षाला दहा टक्के निधी सोडला. अगदी चारशे बेचाळीस, चारशे अठ्ठ्याहत्तर, पाचशे दोन, पाचशे अठ्ठावन्न ह्याही लेखाशीर्षाला, यांचा काही फार ओरड नाही, यांच्याकडे निधी आहे, पण दहा टक्के सोडल्यामुळे ते सुलभ झालं. आता प्रश्न आहे बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकोणऐंशी, तेहतीस एकसष्ट, शून्य चारशे एकोणसत्तर आणि शून्य पाचशे अकरा, एच नऊशे त्र्याहत्तर. आता बघा, तेहतीस एकसष्ट, तेहतीस एकोणऐंशी, शून्य पाचशे अकराला पाच टक्के वाढीव निधी सोडला होता, त्यामुळे तुमचे जून आणि जुलैचे राहिलेले पगार आता होतील. आता दुर्दैव असं आहे की मुंबईहून निधी केव्हाच सोडला, पण पुण्याहून आजपर्यंतही तो वितरित झाला नाही. आता देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही अशीच परिस्थिती आहे. इथून पुण्याला जातो, आता पुण्याहून निधी सोडतो, म्हणजे जून जुलैचे राहिलेले पगार होतील. आता regular August paid in September करता आज या सगळ्या लेखाशीर्षाला त्या पाच टक्क्याव्यतिरिक्त दहा टक्के निधी सोडला आहे. पाचशे अकराला पंचेचाळीस कोटी सत्तावीस लक्ष बारा हजार सातशे ऐंशी, चारशे एकोणसत्तरला बारा कोटी शहाऐंशी लक्ष वीस हजार आठशे, तेहतीस एकसष्टला एकाहत्तर कोटी बासष्ट हजार नऊशे वीस, तेहतीस एकोणऐंशीला अठ्ठावीस लक्ष सत्त्याण्णव अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लक्ष दहा हजार आणि बत्तीस एकसष्टला सत्तेचाळीस कोटी एक्केचाळीस लक्ष ऐंशी हजार इतका हा निधी सोडला आहे. शून्य पाचशे अठ्ठावन्न नगरपालिकेचे काही ठिकाणी प्रॉब्लेम होते, त्याला एकसष्ट कोटी नऊ लक्ष चौतीस हजार सातशे इतका निधी सोडला आहे. आता हा जो निधी आहे हा वित्त विभागाकडून आज मंजूर घेतला आहे फक्त करून, याचा जी आर आज किंवा उद्याला शासनाकडून पडेल आणि त्याच्यानंतर पुण्यावरून याचा दुसरा आदेश काढावा लागेल आणि मग पुढचे पगार ऑगस्ट पेड इन सप्टेंबर होतील. आता तुमचा पुन्हा प्रश्न येईल की आमचा जो वाढीव टप्पा होता तो ऑगस्ट पेड इन सप्टेंबर यात आहे का? यात नाही, हा रेग्युलर निधी आहे. जी आर आल्यानंतर त्याचा वेगळा निधी निघेल आणि तो वेगळा निधी सोडला जाईल. ही नियमित बाब आहे, तुमचे पगार नियमित व्हावे या दृष्टीने हे नियमितचं काम केलेलं आहे. जी आर विषयी मागच्या व्हिडिओ क्लिपमध्ये तुम्हाला सांगितलं मी आत्ता की जी आर देखील पुढच्या आठवड्यात शंभर टक्के निघेल. तुर्तास एवढेच, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.